सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट, त्यांचा विभाग आणि घोटाळे हे समीकरण काही नवीन नाही आहे. आत्तापर्यंत त्यांच्या बाबतीत अनेक घोटाळे पुढे आले. आता आणखी असे एक घोटाळा पुढे येतोय. फेब्रुवारीमध्ये या विभागाने एक निविदा काढली. ही निविदा खरं तर कशाची आहे हेही समजत नाही. म्हणजे सुरक्षा रक्षक पुरवण्याचे, सफाई कामगार पुरवण्याचे की आणखी कशाचे, परंतु ही निविदा काढली. याच्यामध्ये एकूण टेंडरचं मूल्य म्हणजे निविदेचं मूल्य, एस्टिमेट किती याचा कुठेही उल्लेख नाही. याचाच अर्थ ही निविदा सुरुवातीपासूनच केंद्रीय सतर्क आयोगाच्या नियमांचं आणि मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन करणारी आहे. तरी ही निविदा काढली गेली. या निविदेमध्ये काही ठराविक ठेकेदार पात्र व्हावेत अशा रीतीनेच त्याच्या अटी टाकण्यात आल्या आणि झालंही तसंच. 10 कंपन्यांनी ती निविदा भरली. त्याच्यातल्या 3 कंपन्या यासाठी पात्र ठरल्या. आश्चर्य म्हणजे तिन्ही कंपन्यांनी याच्यामध्ये काम काय करायचं याचा उल्लेख नाही, किती कामगार लागणार आहेत याचा उल्लेख नाही, तरी अंदाजे 3-3.5 हजार कर्मचारी यासाठी लागणार आहेत असं आपण समजू. आणि एस्टिमेट दिलं नसल्यामुळे साधारणपणे हा घोटाळा किंवा हे काम 1500 ते 1700 कोटीचं असावं असं म्हटलं जातं. स्वच्छतेचं काम द्यायचं आहे, किती स्वच्छता करायची आहे, किती क्षेत्रफळ आहे, किती सुरक्षा रक्षक लागणार आहेत, आणखी काय लागणार आहे याचा कुठेही उल्लेख नाही. म्हणजेच जे आतले लोक आहेत, ज्यांना माहिती आहे, जे ठेकेदार पूर्वीपासून इथं काम करतायत, ज्यांना अधिकाऱ्यांशी आणि मंत्र्यांशी ज्यांचे संबंध आहे, ज्यांची पोहोच आहे, अशाच लोकांना ही निविदा मिळावी अशा रीतीने ही निविदा रचली गेली होती. आणि झालंही तसंच. 3 निविदा याच्यामध्ये पात्र झाल्या. याच्यामध्ये स्मार्ट नावाची एक कंपनी जी पूर्वी ब्रिस्क म्हणून होती, या ब्रिस्कला विद्यमान मुख्यमंत्री आणि तत्काल उपमुख्यमंत्री यांनी ईडीची चौकशी सुरू असल्यामुळे ब्लॅकलिस्ट करावं असं म्हटलं होतं. ती एक कंपनी, दुसरी BVG आणि तिसरी क्रिस्टल. आश्चर्य म्हणजे यातील काही कंपन्या ह्या गेली 10 वर्षे याच विभागामध्ये विना निविदा काम करत होत्या. त्यांना कुणी मुदतवाढ दिली वगैरे या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. परंतु राज्य शासनात सध्या एकूणच कुणाची चौकशी करायची किंवा घोटाळे थांबवायचे असा एकूण काही कुणाचं लक्ष दिसत नाही, त्यामुळे अद्याप काही झालेलं नाही. आता या ज्या निविदा आहेत, ही जी निविदा आहे, ही निविदा ज्यांना दिल्या गेलेली आहे त्यांना काम वाटून दिलं जाईल असं म्हटलं जातं.
मुळात ही प्रथा चुकीची आहे. आपलं काम कोणतं आहे, किती कर्मचारी लागणार आहेत, काय काम करायचं आहे, किती अंदाजे खर्च येणार आहे याचा कुठेही उल्लेख नसताना ही निविदा काढण्यात आली. त्याचा आता वर्क ऑर्डर निघण्याचीही कदाचित प्रोसिजर चालू होईल, कारण अशा कामाला कोणीही प्रशासनातलं विरोध करत नाही. मात्र मी आज मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या संदर्भात तातडीने चौकशी केली पाहिजे आणि सगळ्या दोषींवर कारवाई केली पाहिजे. ही निविदा, एकत्रित निविदा पद्धती हा आणखी एक मोठा घोटाळा आहे. किंवा याच्यात जे सांगितले पात्रतेसाठी अटी, 1000 कर्मचारी नेमण्याची अट असावी, ह्या सगळ्या अटी फक्त काही ठेकेदारांना डोळ्यासमोरच ठेवूनच घातल्या जातात असं स्पष्टपणे दिसून येतं. आता या निविदा रद्द कराव्यात, एकत्रित न काढता त्या तिथल्या तिथल्या स्थानिक विभागांनी काढाव्यात, त्यातून स्पर्धा वाढेल, स्थानिक लोकांना काम मिळेल. परंतु मध्येच काही वर्षांपूर्वी हे एकत्रित निविदेचं प्रकरण आलं आणि हे घोटाळे केवळ एक मंत्री आणि त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी एवढेच करू शकतील अशा पद्धतीची रचना चालू झाली, जी पूर्णतः बेकायदेशीर आहे. या घोटाळ्याला हे 1500 ते 1700 कोटीची निविदा आहे, याच्यामध्ये घोटाळा झाला याच्यात कुठलीही शंका नाही, कारण त्याशिवाय काही ठराविक ठेकेदारांना मंजूर होतील किंवा तेच ठेकेदार प्राप्त होतील अशा अटी टाकल्या जात नाहीत. ज्या अटींचा किंवा ज्या निविदा प्रक्रियेचा अर्थबोधच होत नाही ती निविदा प्रक्रिया फक्त आतलेच लोक भरून किंवा आतून ज्यांना माहिती आहे तेच भरून पात्र होऊ शकतात. त्यामुळे या निविदेमध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा झालेला आहे. म्हणून आज मी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून या निविदेची चौकशी करून सर्व दोषींवर कारवाई करावी. या मुख्यमंत्र्यांनी स्वतःच म्हटलं होतं की ब्रिस्क इंडिया जी कंपनी आहे, जी आता स्मार्ट म्हणून टेंडर भरते, त्या ब्रिस्कला ईडीची चौकशी लागल्यामुळे ब्लॅकलिस्ट करावं असं याच मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता ते आता या संपूर्ण घोटाळ्यावर योग्य ती कारवाई करतील अशी अपेक्षा बाळगूया.